नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? देशाचे नवीन मुख्य माहिती आयुक्त म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी राज कुमार गोयल असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी देशाचे नवीन मुख्य माहिती आयुक्त म्हणून या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, राजकुमार गोयल असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, आणि पर्याय क्रमांक सी राजेश अग्रवाल हे काय आहे तर महाराष्ट्र राज्याचे नवीन चीफ सेक्रेटरी, मुख्य सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, या ठिकाणी पुढे जाण्याच्या अगोदर आपली ही जी काही YEARBOOK आहे संपूर्ण बारा महिन्याची YEARBOOK आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीसला या ठिकाणी लॉन्च होणार आहे. ज्यांनी ॲप्लिकेशनमध्ये पेमेंट केलं आहे त्यांना ॲप्लिकेशनमध्ये पी डी एफ भेटेल, ज्यांनी व्हॉट्सअपला केलं आहे त्यांना व्हॉट्सअपमध्ये भेटून जाईल. दोघांनाही एक जानेवारीलाच पी डी एफ या ठिकाणी देण्यात येणार आहे. तत्पूर्वी एक जानेवारी या ठिकाणी लास्ट डेट आहे. त्याच्यामुळे काय होतं, बरेच जण एक जानेवारीला पेमेंट करायचं बघतात, त्याच्यामुळे शेवटच्या दिवशी इतकी जास्त गर्दी असते की त्यांना या ठिकाणी वेळेमध्ये पी डी एफ देणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न करा. हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला फक्त हाय मेसेज टाकून ठेवा. मी तुम्हाला या ठिकाणी कसं पेमेंट करायचं आहे आणि ग्रुपमध्ये कसं जॉईन व्हायचं, ॲटलिस्ट ग्रुपमध्ये जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला एक जानेवारीला एकदाच पी डी एफ भेटून जाईल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, म्हणजेच पहिला प्रश्न, प्रश्न क्रमांक पहिला. पंतप्रधान नरेंद्र मोदींना अलीकडेच खालीलपैकी कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इथिओपिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. परंतु लक्षात घ्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तीन देशाच्या दौऱ्यावरती गेलेले आहेत, जॉर्डन, ओमन आणि इथिओपिया. परंतु इथिओपिया देशाने या ठिकाणी त्या देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा या ठिकाणी अठ्ठावीसावा आंतरराष्ट्रीय सन्मान आहे. एक प्रकारची ही एक अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीसला या ठिकाणी हा सन्मान देण्यात आला. सन्मानाचं नाव आहे the great honour Nishan of Ethiopia. आणि इथिओपियाचे वर्तमानमधील पंतप्रधान आहेत अबी अहमद अली, त्यांच्या हस्ते या ठिकाणी हा सन्मान देण्यात आला आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हा सन्मान मिळवणारे पहिले जागतिक नेते ठरलेले आहेत, फर्स्ट वर्ल्ड लीडर या ठिकाणी ठरले आहेत. बरोबर, जसं पंतप्रधान नरेंद्र मोदींना हा सन्मान मिळाला तसंच बाकीच्या सुद्धा वेगवेगळ्या व्यक्तींना त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना पुरस्कार दिले जातात. जसं की अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्कार जगद्गुरू रामभद्राचार्य यांना, दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार मारियांगेला हंग्रिया यांना, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार बानू मुश्ताक यांना, वर्षातील सर्वोत्तम ग्रीन ट्रान्सपोर्टर पुरस्कार दिल्ली मेट्रोला, सर्वात प्रभावशाली पर्यावरणवादी पुरस्कार आचार्य प्रशांत यांना, दोन हजार चोवीसचा मातृभूमी साहित्य पुरस्कार सारा जोसेफ यांना, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस सुरेश सावंत यांना, दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार सायमा वाजेद यांना आणि चिंता रवींद्रन पुरस्कार दोन हजार पंचवीस शरण कुमार लिंबाळे यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, माणिकराव कोकाटे हे जे काही व-, या ठिकाणी मंत्री होते त्यांच्याकडे कोणत्या विभागाचा पदभार होता? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय यांच्याकडे होतं. तात्पुरता आता या, या ठिकाणी हे मंत्रालय कोणाकडे देण्यात आलं आहे? अजित पवार यांच्याकडे. लक्षात घ्या, यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे तर बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिकेचा लाभ घेण्याच्या प्रकरणामध्ये त्यांना या ठिकाणी काय करण्यात आलं आहे तर नोटीस पाठवण्यात आलं आहे किंवा या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी राजीनामा घेण्यात आलेला आहे. माणिकराव कोकाटे असं त्याचं नाव आहे, त्याला या ठिकाणी काय केलेलं आहे, राजीनामा मागण्यात आलेला आहे. क्रीडा व युवक कल्याण मंत्रालय त्याच्याकडे होतं. ठीक आहे, या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणते राज्य अलीकडेच नक्षलवाद मुक्त राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश हे राज्य अलीकडेच या ठिकाणी नक्षलवाद मुक्त या ठिकाणी राज्य म्हणून डिक्लेअर करण्यात आलं आहे. खूप चांगली गोष्ट आहे. पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल, राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो आणि चार महत्वाचे धरण आहेत गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांचे वयाच्या कितव्या वर्षी दिल्लीमध्ये निधन झालेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, शंभराव्या वर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांचं या ठिकाणी निधन झालं आहे दिल्लीमध्ये. हे जे काही राम सुतार आहेत यांच्याबद्दल बऱ्याच बऱ्याच या ठिकाणी जे काही, अ, पुतळे निर्माण असतात त्याच्यामध्ये यांचं नाव आलेलं आहे. यांच्याबद्दल शंभर नाही दोनशे टक्के परीक्षेला प्रश्न विचारला जाणार, व्यवस्थितपणे लिहून घ्या. आणि मी बऱ्याच वेळेला सांगतो, पहा जेवढे ही झोपून बघत आहेत थोडंसं उठा, जरा थोडंसं कष्ट घ्या, वही आणि पेन घ्या आणि सगळ्या गोष्टी लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आणि अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. पूर्ण नाव होतं यांचं राम वनजी सुतार.
यांचं वय आहे या ठिकाणी शंभरावं वर्ष, तेव्हा त्यांचं निधन झालं आहे. यांचा जन्म झाला होता एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीसला गोंडूर नावाचं एक गाव आहे धुळ्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, आणि यांचं निधन झालं अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला. उल्लेखनीय काम सांगायचं म्हटलं यांचं तर एकतेचा पुतळा, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाचा आहे, कोठे आहे आणि त्या पुतळ्याची उंची किती आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर समृद्धीचा पुतळा, भारतीय संसदेतील महात्मा गांधीजींचा पुतळा, अशा प्रकारचे उल्लेखनीय कामे आहेत. यांना वेगवेगळ्या पुरस्काराने सन्मानित देखील करण्यात आलं, जसं की महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीसमध्ये, पद्मभूषण दोन हजार सोळामध्ये, टागोर पुरस्कार दोन हजार सोळामध्ये आणि पद्मश्री पुरस्कार एकोणीसशे नव्याण्णवमध्ये, नाईन्टीन नाईन्टी नाईनमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, राजस्थानमधील दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरील देशातील पहिला आठ पदरी बोगद्याची लांबी किती आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चार पूर्णांक नऊ किलोमीटर, अप्रॉक्सिमेट पाच किलोमीटर एवढी या ठिकाणी या टनेलची लांबी आहे. दोन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. एकूण लांबी आहे चार पूर्णांक नऊ किलोमीटर, ज्यामध्ये तीन पूर्णांक तीन किलोमीटर भूमिगत असून उर्वरित एक पूर्णांक सहा किलोमीटर कट अँड कव्हर पद्धतीने बांधला आहे आणि जो मुकुंदरा हिल्स व्याघ्र प्रकल्पातून जातो, ज्यामुळे वन्यजीवनावरती या ठिकाणी बिलकुल परिणाम होत देखील नाही. वैशिष्ट्य काय आहे? वन्यजीवांच्या हालचालींसाठी सुरक्षित, आधुनिक प्रकाश योजना, सेन्सर्स आणि ए आय आधारित मॉनिटरिंग प्रणालींनी सुसज्ज आहे. आणि याच्या मागचा उद्देश काय आहे तर दिल्ली मुंबई प्रवासाचा वेळ कमी करणे आणि सुरक्षित वेगवान वाहतुकीला प्रोत्साहन देणे, एवढाच याच्या मागचा उद्देश आहे, पर्पज आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, दरवर्षी गोवा मुक्ती दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्या दिवशी एकोणीस डिसेंबरला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो गोवा मुक्ती दिवस म्हणून आपण साजरा करतो. या ठिकाणी हा दिवस दरवर्षी एकोणीस डिसेंबरला असतो, जो एकोणीसशे एकसष्ट मध्ये भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन विजय द्वारे पोर्तुगीज राजवटीतून गोवा, दमन आणि दीव यांना मुक्त केलं होतं. त्या दिवसाची आठवण करून देतो आणि त्याच्या सन्मानार्थ दरवर्षी एकोणीस डिसेंबरला आपण गोवा मुक्ती दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबरला विजय दिवस.
अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकाचा हक्क दिवस, एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस, वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबरला किसान दिवस, चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. I P एलच्या इतिहासातील सर्वात महागडा परदेशी खेळाडू कोणता बनलेला आहे? पहा या ठिकाणी most expensive foreign player in I P L history असं विचारलेलं आहे, बरोबर का नाही? या ठिकाणी जे काही आपला भारत देश आहे, भारतातील या ठिकाणी सर्वात महागडा विचारलं नाही, परदेशातील परदेशी असं विचारलं आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कॅमेरून ग्रीन, बरोबर. आता या ठिकाणी दोन गोष्टी आहेत. कॅमेरून ग्रीन कोणत्या देशाचे आहेत? तर ऑस्ट्रेलियाचे आहेत. कोणत्या I P L संघाने यांना घेतला आहे? तर कोलकाताने. कितीला घेतला आहे? तर जवळपास पंचवीस पूर्णांक दोन कोटी रुपयाला. जर तुम्हाला असं विचारलं आतापर्यंतचे I P एलमध्ये, मग ते भारतातील असेल किंवा परदेशातील असेल, सर्वाधिक महागडे खेळाडूमध्ये एक नंबरला आहे रिषभ पंत, सत्तावीस कोटी लखनौले घेतलं होतं. श्रेयस अय्यर जवळपास पावणे सत्तावीस कोटी पंजाब किंग्सने घेतलं होतं. आणि तीन नंबरला आता आहेत या ठिकाणी कॅमेरून ग्रीन, जवळपास पंचवीस पूर्णांक वीस कोटीला कोलकाताने या ठिकाणी परचेस केला आहे. पुढचा प्रश्न, फाळणीनंतर पहिल्यांदाच पाकिस्तानातील कोणत्या शहरातील विद्यापीठांमध्ये संस्कृतचा अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे? आत्ता तर संस्कृत केले, थांबा जरा, थोडं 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 भगवद्गीता सुद्धा वाचली जाईल. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लाहोर युनिव्हर्सिटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फाळणीनंतर पहिल्यांदाच पाकिस्तानातील लाहोर युनिव्हर्सिटीमध्ये संस्कृतचा अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, भारताने एडीबी सोबत, एडीबी म्हणजे काय? एशियन डेव्हलपमेंट बँक, आशियाई विकास बँक, या बँकेसोबत किती रकमेपेक्षा जास्त किमतीचे कर्ज करार केलेले आहेत? तर जवळपास पर्याय क्रमांक डी, एक पूर्णांक दोन अब्ज डॉलरपेक्षा जास्त या ठिकाणी करार केलेले आहेत, बरोबर. या ठिकाणी दोन पॉईंट लिहून घ्या. हे सर्व करार या ठिकाणी कर्ज अनेक राज्यांमधील पाच प्रमुख विकास प्रकल्पांना मान्यता देण्यासाठी मदत करणार आहेत. निधीमध्ये कौशल्य विकास, अक्षय ऊर्जा, आरोग्य सेवा, शहरी वाहतूक आणि शाश्वत उपजीविका समाविष्ट आहे या ठिकाणी या उपाययोजनांच्या अंतर्गत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, मुख्यमंत्री नायब सिंह सैनी यांच्या नेतृत्वाखाली हरियाणा मंत्रिमंडळाने कोणत्या शहराला राज्यातील तेविसावा जिल्हा म्हणून मान्यता दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, हांसी. काय हासी नाही, हांसी या ठिकाणी नावाचा जो काही जिल्हा आहे तो या ठिकाणी ट्वेंटी थर्ड तेविसावा क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी बनलेला आहे, बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, आर्थिक सर्वेक्षणानुसार दोन हजार तेवीस चोवीस मध्ये अंदाजे आर्थिक विकास दर किती असणार आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जवळपास साडेसहा टक्के. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, शेवटचा प्रश्न, पुढील पावसाळ्यापूर्वी मध्य प्रदेशातील वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या प्राण्याचे अधिवास बनण्याचा या ठिकाणी प्रस्ताव करत आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चित्ता. ठीक आहे, जाता जाता तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या.
आफ्रिकेतून कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये चित्त्यांचे यशस्वी स्थलांतरण केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आला आहे. हे अभयारण्य मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यातील नौरादेही या ठिकाणी आहे. हे राज्यातील तिसरे चित्त्यांचे अधिवास असणार आहे. सप्टेंबर दोन हजार बावीस मध्ये कुनो राष्ट्रीय उद्यानामध्ये पहिले अधिवास स्थापन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिले ए आय संचालित सायबर गुन्हे अन्वेषण प्लॅटफॉर्म कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेला आहे? तमिळनाडू, राजस्थान, महाराष्ट्र की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस. सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस. सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. सोळा डिसेंबरला विजय दिवस. अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकांचा हक्क दिवस. एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस. वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस. तेवीस डिसेंबरला किसान दिवस. चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर?